पाचवा तत्वाच्या पाचवा तत्वाच्या ज्योती लाविल्या ध्यान.
माझे सावळे राणा माझे सद्गुरु राणा. ए पाचव्या तत्वाच्या ज्योती लावले ध्यान.
हे निराकार वस्तू कैसी आकारा आली, गुरु माया आकारा आली. सर्व घटी व्यापक सर्व घटी व्यापक माझे सद्गुरु माऊली.
ए वाळू माझे सद्गुरु राणा माझे
वाळू वाळू हे पाचवा तत्वाच्या पाचवा तत्वाच्या ज्योती
वाचा पाचव्या तत्वाच्या ज्योती लावले ध्यान.
निराकार वस्तू कैसी आकारा आली, गुरु माया आकारा आली. सर्व घटी व्यापक सर्व घटी व्यापक माझे सद्गुरु माऊली.
वाळू वाळू माझे सद्गुरु राणा माझे सावळे राणा.
पाचवा तत्वाच्या पाचवा तत्वाच्या ज्योती
लावले ध्यान.
सोळा सांधे बातर कोटड्या काया निर्मली, हरिने काया निर्मली. हा नव दरवाजे खिडकी नव दरवाजे खिडकी आत मूर्ती बसवले.
ए वाळू वाळू माझे सद्गुरु राणा माझे सावळे राणा.
व वाळू व वाळू माझे
ए पाचव्या तत्वाच्या पाचव्या तत्वे ध्यान.
ए सोळा सांधे बातर कोटडी काया निर्मली, हरिने काया निर्मली. ए नव दरवाजे खिडकी नव दरवाजे खिडकी आत मूर्ती बैसली.
ए वाळू वाळू माझे सद्गुरु राणा माझे सावळे राणा. हे पाचव्या तत्वाच्या
पाचवा तत्वाच्या ज्योती लावल्या
ध्यान.
सप्त सागराचा हरीने वेढा घातला, गुरुमाय वेढा घातला. तुका म्हणे बाप तुका म्हणे बाप माझा कनवाळू आलो वाळू.
ए वाळू वाळू माझे सद्गुरु राणा माझे सावळे राणा. हे पाचव्या तत्वाच्या पाचव्या तत्वाच्या ज्योती लावले ध्यान.
पाचवा तत्वाच्या ज्योती ए सप्त सागराचा हरीने वेढा घातला, गुरुमाय वेढा घातला. तुका म्हणे बाप तुका म्हणे बाप माझा कनवाळू आलो.
हे वाळू वाळू माझे सद्गुरु राणा माझे सावळे राणा.
भवाळू वाळू माझे माझे सावळे रा.
पाचवा तत्वाच्या
पाचव्या तत्वाच्या ज्योती लावले ध्यान.
घाली लोटांगण वंदीन चरण
डोळ्यान पाहिल रूप तुझे
प्रेमाने गण अंदन पूजले
भावे वाळीन मने नमा.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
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 हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
मावली मावली जगदंबा मावली सेवालाल.
मावले मावले जगदंबा मावले सेवालाल.
मावली मावली जगदंबा मावली सेवालाल.
मावले मावले जगदंबा मावले सेवालाल.
जगदंबा मावली सेवालाल जगदंबा मावले.
जगदंबा मावले सेवालाल जगदंबा मावले.
जगदंबा मावले सेवालाल जगदंबा मावले.
मावले सेवालाल जगदंबा मावले.
बोला पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान जगद्गुरु सेवालाल तपेश्वी रामराव भारत माता बोल रे भाई सब संतान की जय.
की जय. महाराज महाराज की
सावधान. हरि ओम. हरि ओम. हरि ओम. विश्राम.
वा वा.
पण दोई रंग एक छ परशान.
एक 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 एक.
पण बोलेम फरक छ.
हा फरक छ नी. हा कोबल कोबलेर बोले लोक रिंगटोन बना लीधे.
उ कोबल बोली तो लोक कान टेक दछ.
वा वा वा.
आणि ऊच कागला बोलो वन भाटा ती वराड छ.
हा वन भाटा फेकच रे. वा वा वा.
करतानी ई शिका.
हाव.
करतानी बाळू भिया केरो तो देवाच्या द्वारी तेने मुक्तीचारी हा पण वो काय को देवाची द्वारी को तम हम बकम देव धोकरेचा.
हावरा. उभा क्षण भरी साधविल्या. हावरी. काय रे हावरी. वा वा.
पण आपण द्वारी कोणी गे आपण देवळे मज घेचा.
आहा. घेचा घेचा.
आपण देवळेम घेचा दाडी.
हावरी. वा वा.
द्वारी कोणती घ्या भिया.
आहा.
करतानी आचो आचो बोल भिया मीठो मीठो बोल.
वा. एक एक बोल वे जाय अनमोल.
आ, एक एक
एक बोल भिया वे जाय अनमोल.
आ, हात दिलो दोन धर्म करेन.
ए वा वा.
पग दिलो रती रात फरेन.
ए बोल बोल बोल.
आहा जरा माथे माई रे असो छो.
एक एक बोल वे जाय अनमोल.
आहा
ए आजो आजो बोल भिया मीठो मीठो बोल, आजो आजो बोल भिया मीठो मीठो बोल, तार एक एक बोल वे जाय अनमोल, तार एक एक बोल भिया वे जाय अनमोल.
आओ करतानी जीवन अनमोल छ.
हावरी
हात दिनो तो न धर्म करेन, पग दिनो रती रात जायेन.
वा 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 वा. हावरी हम कोणी के रे तुकाराम महाराज को अभंगे घेई घेई माझे वाचे
जादा न जातू आहे तो. हा काय को गोड नाम विठोबाचे
तुम्ही घ्या रे डोळे सुख, पहा विठोबाचे मुख.
सुख मुख हव
हावरी मना ते ते धाव घेई राय विठोबाचे पायी.
घेई पाही करताणी.
वा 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 वा. हावरा हाव ला ला ला.
अरे भगवानेर लांबला पण भगवाने ती परलो याडी आणि बाप छ.
हावरी छ छ छ मळ जाय मळ जाय.
या भगवान तो मळ जाय, भगवान मळ जाय, पण याडी बाप मळेनी, याडी बाप मळेनी.
हाव वा वा वा. आहा मळे नी रे.
करतानी भजन कथ ए याडी रो उपकार तोला फेडे ती भेट, ए बाबे रो कौतुक लगेन साये भोरे ने.
हावरा फेडे फिटे नीरा ए बाबे कवतु लगेना सोई पुरे नीरा.
आ ए याडी रो उपकार तोना,
फेडे ती फिटे नीरा
ए बाबे रो कौतुक लगेना
साई पुरे नीरा.
करतानी रातभरे ती केरेचा.
हावरी वा वा वा.
जर ये दिलेर खलडा करन जर याडी चप्पल शिडाय
हाव वा वा वा.
करतानी प्रकाश रामजी इंद्र शांती एकवीस रुपया तोही उपकार फिटेनी.
वा रे वा. हावर आहा हाव रे वा रे वा.
पण बाप काय कम छ देखा, बाप काय किदो आपले सारू. ए याडी रो उपकार तो ना
फेडे ती फिटे नीरा ए बाबे रो कवतु लगेना सोई पुरे नीरा.
बापेरो कौतुक लगेना. ए याडी वटाई तो ना काके मा.
ए बाबा बोल बोल बोल.
आहा ए माता वटाई तो ना काके मा, बाप पाडो खांदे बा उपकार तो ना.
ए बाबा ए याडी रो उपकार तोना.